नमस्कार, मी ओंकार तुकाराम बाबर, राहणार परिते, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. आपल्याकडं सध्या तीन एकर क्षेत्रावरती ड्रॅगन फ्रूटची लागवड केलेली आहे. सुरुवातीला एक एकर क्षेत्रावरती केलेली होती, साधारण दोन हजार बावीसला केलेली होती ती. बावीसपासून आत्तापर्यंत चार एकर क्षेत्रावरती ड्रॅगनची लागवड आहे आणि बाकी क्षेत्रात क्षेत्र ऊस आणि केळीचं आहे. ड्रॅगन फ्रूट लावण्यामागची भूमिका अशी होती की ड्रॅगन फ्रूटला मेंटेनन्स कमी येतो आणि उत्पादन भरपूर आहे, रेट पण छान आहे, चांगले आहेत. मागच्या दोन वर्षाखालचे रेट आणि आत्ताच्या रेटमध्ये बरेच तफावत आहे त्या दृष्टिकोनातून. पण तरी हे ड्रॅगन बाकी फळपिकांपेक्षा किंवा बाकी पिकांपेक्षा तसं चांगलंच आहे, कारण रोगाचं प्रमाण कमी आहे यात आणि उत्पादन भरपूर निघतं. तसा रेट साधारणतः तीस चाळीस रुपये ॲव्हरेजली पडला तरी शेतकऱ्याचा यात फायदा आहे, पण साधारणतः साडेचार पाच लाख रुपये तीस चाळीस रुपये रेटने होतात आणि जो काय वरील रेट असेल तो बोनस म्हणून आता इथून पुढं शेतकऱ्यांनी गृहीत धरावा. हां, म्हणजे जी काय मागच्या दोन वर्षाखाली अवस्था होती ड्रॅगन फ्रूटची, सध्या तशी राहिलेली नाही, पण त्या दृष्टिकोनातून बाकी पिकांपेक्षा बेस्टच आहे. साधारणतः ड्रॅगन फ्रूटमध्ये जास्त केमिकल्स वापरली जात नाहीत, पण हळूहळू रोगांचं प्रमाण त्या दृष्टिकोनातून वाढत चाललेलं आहे. आत्ता ह्या वर्षी बऱ्यापैकी केमिकलचा प्रमाण वाढलेलं आहे. बुरशी आणि बॅक्टेरिया साईड असे बरेच फंगल इन्फेक्शन होत आहे ड्रॅगनमध्ये. तर आपण केमिकलचा स्प्रे करतो. बुरशीनाशक आम्ही स्टार किंवा बावीस टीन एम पंचेचाळीस अशी साधी साधी बुरशीनाशक आपण वापरतो. आणि आधुनिक शेती म्हणाल तर तरुणांनी शेतीमध्ये उतरलं पाहिजे, शेतीला भविष्य आहे, पण त्यात नवनवीन प्रयोग केले पाहिजेत. शेतीला जसं की अजून जोड व्यवसाय काहीतरी शोधला पाहिजे, बरेच प्रयोग केले पाहिजे शेतीत, कोल्ड स्टोरेज वगैरे अशा फॅसिलिटी केलं पाहिजे. गव्हर्नमेंटच्या एम एस एम ई किंवा अजून ज्या काही स्कीम आहेत त्या स्कीमचा वापर केला पाहिजे तरुणांनी आणि शेती पिकवली पाहिजे. Thank you.